सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक चारमध्ये मध्ये प्रचार बैठक उत्साहात संपन्न आमदार डॉ निरंजन आवटी विद्या नलावडे व अपर्णा शेटे हे उमेदवार उपस्थित सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चारमध्ये मध्ये आयोजित करण्यात आलेली प्रचार बैठक उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली या बैठकीस आमदार डॉक्टर खाडे प्रमुख उपस्थित होते यावेळी प्रभागातील उमेदवार मोहन वाटवे निरंजन आवटी विद्याताई नलावडे व अपर्णा शेटे हे उपस्थित होते या बैठकीदरम्यान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत प्रभागातील सध्याच्या नागरी समस्या नागरिकांच्या अपेक्षा तसेच भविष्यातील विकासाबाबत आपले विचार मांडले प्रभागातील रस्ते पाणीपुरवठा स्वच्छता ड्रेनेज आरोग्य सेवा शिक्षण व मूलभूत सुविधांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली नागरिकांनी यावेळी अंतर्गत रस्त्याची दुरावस्था पथदिव्यांची आवश्यकता नियमित पाणी पुरवठा कचरा व्यवस्थापन तसेच महिला ज्येष्ठ नागरिक व युवकांसाठी आवश्यक सुविधांबाबत आपल्या समस्या व सूचना मांडल्या उपस्थित उमेदवारांनीही नागरिकांचे प्रश्न ऐकून घेतले आमदार खाडे यांनी नागरिकांच्या प्रश्नांना उत्तर देताना महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले जातील असे सांगितले विकास प्रक्रियेत नागरिकांचा सक्रिय सहभाग महत्वाचा असल्याचे त्यांनी यावेळी अधोरेखित केले या प्रचार बैठकीत स्थानिक पदाधिकारी कार्यकर्ते महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते शांत शिस्तबद्ध व सकारात्मक वातावरणात बैठक पार पडली महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा संवादात्मक बैठका नागरिक व लोकप्रतिनिधी यांच्यातील संपर्क वाढवण्यास उपयुक्त ठरत असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त करण्यात आले अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा